आमदार पुत्र ऋषिकेश कराड यांची माघार, सतीश आंबेकर भाजपचे अधिकृत उमेदवार. लातूर जिल्ह्यातील पानगाव जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीत एक नाट्यमय राजकीय घडामोड समोर आली आहे. भाजपचे विद्यमान आमदार रमेश कराड यांचे पुत्र ऋषिकेश कराड यांनी पक्षाच्या आदेशाचा मान राखत निवडणुकीतून माघार घेतली आहे. ऋषिकेश यांनी सुरुवातीला मोठ्या शक्ती प्रदर्शनासहित आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु भाजप पक्षश्रेष्ठींनी आमदार आणि खासदारांच्या कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी न देण्याचा धोरणात्मक निर्णय जाहीर केला. या निर्णयाचा फटका ऋषिकेश कराड यांना बसला आहे. दुसरीकडे डमी उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेल्या सतीश आंबेकर यांची मात्र लॉटरी लागली असून ते आता भाजपचे अधिकृत उमेदवार ठरले आहेत. पानगाव हा भाग लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कार्यकाळापासून भाजपचा अभेद्य बालेकिल्ला मानला जातो. हा गड अबाधित राखण्याचं आवाहन आता पक्षासमोर आहे. पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानत स्वतः ऋषिकेश कराड यांनी सतीश आंबेकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ केला. मुंडेसाहेब आणि कमळ हीच आमची ओळख असून हा बालेकिल्ला पुन्हा सिद्ध करण्यासाठी सतीश आंबेकर यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन ऋषिकेश कराड यांनी कार्यकर्त्यांना केलं आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील राजकीय चर्चांना पूर्ण विराम मिळाला आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रकरता लातूर जिल्हा प्रतिनिधी विष्णू आचार्य यांचा रिपोर्ट.
आपल्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि गेल्या चार दिवसापासून आपल्या उमेदवारीबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे आणि विरोधक ते संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. नेमकं आपल्या उमेदवारीबाबत आपण काय म्हणता?
नाही, संभ्रम त्याच्यामध्ये काही निर्माण करायची गरज नाही. अं, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना प- प- म्हणजे ज्या दिवशी हा विषय झाला त्या दिवशी पण आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये ते क्लिअर होतं. आमच्यासाठी पार्टीमध्ये आम्ही पार्टी आमची पार्टी हे कार्यकर्त्यांच्या जीवावर काम करते आणि जो काय आमच्या नेत्यांचा आदेश असतो किंवा जे काय आपल्या पार्टीचा निर्णय होईल त्या निर्णयाशी आम्ही सगळेजण कार्यकर्ते म्हणून ठाम राहण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो.
आता आता आपली उमेदवारी शंभर टक्के माग मागे आहे.
माझी उमेदवारी ज्या दिवशी मला कदाचित माझ्या पार्टीचा म्हणजे विषय काय झाला त्याच्यामध्ये की माझी उमेदवारी मी सकाळी भरली आणि संध्याकाळी तो पार्टीचा जिल्हाध्यक्षांचा निर्णय झाला की प- प- जे पार्टीचे नेते असतील त्यांच्या घरामधला कोणी उमेदवार राहणार नाही, त्याच्यामुळे दोन दिवस त्याच्यामध्ये गेले. नाही तर मला जर त्या दिवशी रात्री कळालं असतं किंवा सकाळी जरी कळालं असतं तर मी उमेदवारी भरली नसती. कारण का ज्या पार्टीने मला इथपर्यंत पोहोचवलंय त्या पार्टीचा मी प- म- शंभर टक्के ऐकणार.
बरं, आता हा नियम माजी खासदार सुधाकर शृंगारे, गणेश दादांना लागू होतो का?
तर त्यांना होणार नाही, कारण की ते माजी आहेत. आता त्याच्यामध्ये निर्णयामध्ये काय आहे की जे आता करंट रनिंग आमदार असतील किंवा रनिंग जे पोझिशन त्याच्यामध्ये हे करतायत त्यांच्यासाठी तो निर्णय आहे.
आपल्या उमेदवारी माग जे आपण घेणार आहात त्याबाबत विरोधक तर म्हणजे इतके खुश आहेत की आमची विनिंग सीट आहे असं म्हणते. मग यामध्ये आपण म्हणजे पहिला जसं आपण स्वतः उमेदवार राहणार होता त्याच पद्धतीने आपण प्रचार करणार, आमदार साहेब त्याच पद्धतीने या निवडणुकीच्या मैदानात उतरणार का?
हा, आम्ही पहिली गोष्ट आपल्याला मी क्लिअर करतो की विरोधकांना काय म्हणजे तो आता ती मला मन आठवत नाही, पण ठीक आहे, विरोधकांना काय तो आनंद आता साजरा करायचा तो करू द्यावा. ऋषिकेश कराड उमेदवार असला किंवा कुणीही उमेदवार असलं तरी हा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे आणि हा बालेकिल्ला भारतीय जनता पार्टीचा आहे, कुठल्या एका नेत्याचा किंवा कुणाचा नाही. हा हा पानगाव जिल्हा परिषद सर्कल हे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा आहे. त्याच्यामुळे हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आणि भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता उभा राहिला तर आम्ही तेवढ्याच ताकदीने काम करणार. आणि राहिली गोष्ट सन्माननीय आमचे आमदार असतील, मी असेल, आम्ही शंभर टक्के कार्यकर्त्यांसाठी ज्यावेळेला आमच्याकडे पद सत्ता नव्हती त्यावेळेला सुद्धा कार्यकर्त्यांसाठी झडलो आणि आज तर सगळं असताना आम्ही कार्यकर्त्यांसाठी का नाही करणार?
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, ऋषिकेश दादा कराडांचा.
आपली नेमकी आता म्हणजे फाईट काँग्रेसची होईल की मनसेची होईल ते अन्य कोणाची?
फाईट कुणाशी जरी झाली तरी ही फाईट आम्हाला मला प्रामुख्याने असं वाटतंय की आता काँग्रेस तरी कसं म्हणावं, काल परवापर्यंत भाजपमध्ये होते <clears throat> त्याच्यामुळं आणि आमची फाईट ही कुणाशी नसून ही एक विचारांची विका विचारांची ही फाईट असणार आहे आणि आमचा मुद्दा हा विकासाचा असणार. त्याच्यामुळे पानगावच्या विकासासाठी आम्ही जे कोणी ह्या विकासाला अडवेल त्याच्यासोबत आमची फाईट असेल.
आणि गेल्या निवडणुकीला मनसे हा दोन नंबरला राहिलेला होता आणि निसटता विजय भाजपांचा झालेला होता.
हा हो, यावेळेसला भाजप एक नंबरला राहील आणि ताकदीने राहील.
यावेळेची परिस्थिती काय राहील?
गेल्या वेळेस निसटता तरी झाला तर यावेळेस पूर्णपणे जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन हा पानगावचा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार एक नंबरला राहील आणि दोन नंबर तीन नंबर कोण राहील, आज जे इथं काही आनंद व्यक्त करतात त्यांनी विचार केला पाहिजे की दोन नंबरला कोण आहे, तीन नंबरला कोण आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही जास्त बोलायची गरज नाही.
शेवटचा प्रश्न, आपण कार्यकर्त्यांना काय सल्ला द्याल निवडणूक?
काय सल्ला द्याल, सगळी जबाबदारी आपल्याला खांद्यावर घेऊन करायची आहे. इथं लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आपले उमेदवार आहेत आणि मुंडे साहेबांसाठी हे सगळं करायचंय, कारण काय हे हा बालेकिल्ला हा भाजपचा आहे, कोणा एकट्या दुकट्याचा हा बालेकिल्ला नसून आपल्याला भारतीय जनता पार्टीसाठी मी सगळ्यात पहिलं तर मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत तुमच्या किंबहुना तुमच्या दोन पावलं पुढे असून आपल्याला हे भाजपसाठी जागा लढवायची आणि भाजपची जागा निवडून आणायची.